भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आज 6 दिवसापासून सुत्रापाडा पुण्यनगरीमध्ये अभिलाल दादा देवरे यांचे अखंड आमरण उपोषण चालू आहे. पहिल्या दिवशी जिल्ह्याचे आयुक्त व विभागीय आयुक्तांनी दखल घेतली. त्यांनी शासनाला माझं पत्र पाठवलं, परंतु संविधान मान्य नसणारा शासन त्यांनी 6 दिवसापासून आम्हाला दखल घेतलेली नाही. 1,34,000 तरुणांना 11 महिन्यापासून प्रशिक्षण देऊन ते वाऱ्यावर सोडत आहेत की काय, अशी चिंताजनक परिस्थिती आहे. माझ्या तब्येतामध्ये बिघाड होत असून जर या शासनाला संविधान मान्य नसेल तर ते कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41 या भारतीय राज्यघटनेच्या कलमावर मी रोजगार मागत आहो, परंतु यांना संविधान मान्य नाही असं मला कुठेतरी दिसत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री 3.5 कोटी तरुणांना रोजगार देण्याचा शब्द देतात, तरी 1,34,000 तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 10 लाख तरुणांना रोजगार उपलब्ध करून देतो राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा म्हणतात, तरी ते 1,34,000 तरुणांना 11 महिने प्रशिक्षण देऊन नोकरी देत नाही, ही शोकांतिका आहे. ऐतिहासिक घटना तांदळवाडी वस्तीमध्ये आमच्यासारखेच तरुण होते, 12वी पदवीधर, त्यांचं पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं. मी स्वतः इयत्ता तिसरीमध्ये वर्ग शिकवलं, मी स्वतः प्रशिक्षण घेतलं 334 दिवस अखंड. माझ्यासारख्या सर्वांना रोजगार मिळावा हीच माझी विनंती आहे. आणि यासाठी राज्य आणि केंद्र शासनाला तर संविधान मान्य नाहीच, विरुद्ध पक्षाचे राहुल गांधींना सुद्धा कदाचित संविधान मान्य नसावं, ते फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संविधान दाखवतात आणि मतदान घेतात. आज अभिलाल देवरे वयाच्या 34व्या वर्षी देशाचा म्हणून नसून तर जगाचा पहिला तरुण आहे. तो भारतीय राज्यघटनेच्या आधारावर अमरण उपोषण करत आहे. 6-6 दिवसापर्यंत माझी दखल घेतली नाही, ही आपल्या देशासाठी शोकांतिका आहे. आपल्या देशाचं संविधान आपलेच राष्ट्रीय नेते संपवत आहेत, असं कुठंतरी शंका आहे. बोला भारत माता की, भारत माता की.
जय. जय.
संविधान संविधान आमच्या मागण्या पूर्ण करा,
जिंदाबाद. जिंदाबाद. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ज्यांना संविधान मान्य असेल त्यांनी ज्यांना संविधान मान्य असेल त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करा.
पाठिंबा द्या. पाठिंबा द्या. नाहीतर खुर्च्या खाली करा.
संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिंदाबाद. विजय असो. विजय असो.